गाव कुसाच्या हाका येती, गाव कुसाच्या हाका येती, जीवन झाले ओझे ग. गाव कुसाच्या हाका येती, जीवन झाले ओझे ग. परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊल दारी वाजे ग. परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊल दारी वाजे ग. गर्भ नासला माणुसकीचा, गर्भ नासला माणुसकीचा, रक्ताला सरपाण्याची. गर्भ नासला माणुसकीचा, रक्ताला सरपाण्याची. हाय लागली आयुष्याला आता सुगीच्या गाण्याची. जात पात अन धर्म पंथ हा, जात पात अन धर्म पंथ हा, पाचविला जीव भाजे ग. परंपरेच्या दारिद्र्याचे पाऊल दारी वाजे ग. मला सांगतो वर्तमान हा, मला सांगतो.